त्याच्यावर झाला पाहिजे म्हणतो ना मी.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी यांच्याकडून जे काही फुटेज आणि व्हिडिओ आपल्यासमोर आता प्रचंड व्हायरल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे.
तेवचे त्यालाच पैसे पाहिजे होते. हे बाकीच्यांना पैसे खंडण्या खुनं करायला लावले, पैसे त्याला पाहिजे होते. तो म्हणला ना चष्मा घालून मीडियाच्या समोर धन्या, तो म्हणला ना
त्यांचे होणारे हाल, त्यांच्या केलेल्या देहाची विटंबना ही सर्व पाहून सोशल मीडियावर असा थरकाप फुटणारा असा वातावरण तयार झालं आहे.
हाय हाय मा हाय, हा मग काय हाय हाय तो मा हाय. म्हणजे खेड्यात भांडणं खेळत बांधावून त्याच्यावर आणि म्हणतात हा मॅच फोडा, काय करत तुला, हा हाय हाय मा हाय.
आणि जेव्हा मनोजदादा जरांगे पाटील आणि धनंजय देशमुख हे एकामेकांसमोर आले तेव्हा त्यांना अश्रू अनावर झालेले आहे.
इतका माजुरड्याहून बोलत होता तो. काय पुरावा पाहिजे फडणवीस साहेबाला आणखीन?
तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे धनंजय देशमुख आणि मनोजदादा जरांगे पाटील हे त्यांना सांत्वन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
नुसती कमेंट टाकली फेसबुकवर एखाद्यानी तर त्याला वर्ष वर्ष जेल भोगायला लावली, वर्ष वर्ष. तर याने यालाच पैसे पाहिजे होते.
हा सर्व प्रकार मनोजदादा जरांगे पाटील यांनी काल हॉस्पिटलमधून आज घरी आल्यानंतर त्यांनी धनंजय देशमुख यांची भेट घेतली असता त्यांना हे अश्रू अनावर झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे.
त्याच्यावर 302चा गुन्हा दाखल त्यांनी मनानेच करून घ्यायला पाहिजे. आमदार केला मंत्रिपदाला लात मारायला पाहिजे. धन्य मुंडे स्वतः त्याच्यावर खास संस्कार असतील तर तो किती चिटकून राहा त्याला. अजित दादा आणि फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, पापाचे धनी होऊ नका.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे धनंजय देशमुख यांना अश्रू अनावर झाले आहे.
त्याला लात मारून बाहेर काढा, त्याला जेलात टाका. मस्त लय मोठे सांभाळायला, याला सांभाळून काय करता?
मनोजदादा जरांगे पाटील हे त्यांना सांत्वन करण्याचे प्रयत्न करत आहेत.
तुम्हाला सांगतो, तळपायाच्या आग मस्तकात जाण्यासारखी थोडी जर लाज असेल ना सरकारला तर एकदा फोटो बघा आणि बोला.
सध्याला सोशल मीडियावर किंवा इतरत्र ठिकाणी संतोष भैया देशमुख यांचे फोटो आणि त्यांचे व्हिडिओ आपल्याला व्हायरल झाल्याचे पाहायला मिळत आहे.
एकदा फक्त फोटो बघा, तुमच्या घरात जर असं झालं तर काय होईल? तुम्ही नाही केलं आम्ही समर्थ आहेत, एवढं बी लक्षात ठेवा. तुम्ही सांभाळा त्याला आणि आम्ही टोळी कशी संपितो बघा त्यांची.
कशा प्रकारे त्या क्रूर हत्या करण्यात आली होती त्यांची, हा सर्व प्रकार आता कोर्टासमोर पुराव्यासहित
आता त्यांना नुसतं वाटा जमाना मराठ्याच्या आहे तर किती रे तुम्ही, तुम्हाला करायचंच ना मग आता.
दाखल करण्यात आलेला आहे. हे सर्व फोटो पाहून कोणाच्याही मन हेलावून जाणार असल्याचे आपल्याला समजत आहे.
तुमची इच्छा आहेच ना धिंगाणाच व्हावा म्हणून धन्या मुंडेच्या टोळीचा तुम्हाला गल्ल्यात गाठू गाठू कुत्र हागल्यासारखं हाणते. हा हायतच किती तुम्ही, तुम्ही पुरणारच नाहीत. नका भानगडीत पडू. मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सांगतो, ह्या भानगडीत पडू नका. एखादं गाव तुमचं आहे, आसपासचे आमचे आहेत, एखादा तालुका तुमचा आहे, जिल्हा आमचा आहे. एखाद्या जिल्ह्यात तुम्ही असाल, राज्यात आम्ही आहेत. हलवून सुद्धा देणार नाहीत, हलवून. टोळीचं समर्थन करता काय? हरामखोरा हो, हरामखोरा हो. संतोष भाईच्या तोंडात मुत्ता, क्रूर मारता आणि हसता. हा कुठं पैदाशी काढल्या असल्या ह्या, कुठं काढल्या? सुट्टी नाही, सुट्टी नाही. इथून पुढं तुम्ही नुसतं आता वाटा जा. आता आमचा मोर्चा तुमच्याकडे वळाला. अहो इतके नालायक वृत्तीचे लोक आहेत हे. आमच्या मराठ्याच्या आंदोलनात जर मराठ्याचे लोक काही बोलले ना आमच्या विरोधात, त्याला मागून सपोर्ट करतात, मागून सपोर्ट करतात. हे पायदाशी ही टोळी धन्या मुंड्याची अवलाद मागून सपोर्ट करते. आणि आमच्याही लोकांना वाटतं आम्हाला सपोर्ट आहे. जरा वाचा, आपल्या आपल्यात फूट पाडते. तुमचं मग काय संत तोंडात हाणारे. ह्या हरामखोराच्या नका नादी लागू. हे एक दिवस तुमच्यावर सुद्धा उलट येईल, माझा शब्द लक्षात ठेवा. हो, इतकी माजुरडी पैदाशी आणि तुम्ही तरी बी त्यांचा पाठबळ घेऊन आंदोलनाच्या विरोधात बोलाल, माझ्या विरोधात बोलाल. आंदोलन बंद एकदा संपलं, तुमचा सुद्धा हिशोब पुरा करणार मी आणि तुम्हाला सपोर्ट करणार त्या टोळीचा सुद्धा करणार. ही शब्द माझ्या ध्यानात ठेवा. आता बॉम्बला काय बॉम्बलाच ती, पण धन्या किडे पडून मरणार तुम्ही सगळे माजुरडी टोळीतोय.